अ, नमस्ते. आज आपण बावची या ठिकाणी आलेलो आहे. अ, विशाल पिसाळ सर आहेत आपले, त्यांच्या प्लॉटमध्ये आज ऊसाची तोड आलेली आहे. तर ह्या ठिकाणी आपण बघतोय की ऊसाची तोड सुरू आहे आता. तर अ, आपण पाहतोय की हे जे ऊसाचे मोळे आहेत, ही मोळी बघा, यामध्ये ऊसाची जाडी आहे चांगली, जाडी चांगली सेट झालेली आहे आणि मोळीवर मोळी ठेवलेली आहे. आपल्याला जागा दिसून येते बघा. आपण पाहतोय ही खालची मोळी आहे या ठिकाणी, वरची मोळी आहे, मोळीवर मोळी ठेवलेली आहे इथं. जबरदस्त पद्धतीचा असा ऊस डेव्हलप झालेला आहे. आपण पाहतोय बघा मोळीवर मोळी ठेवलेली. तर या ठिकाणी बघतोय आपलं अल्ट्राकेन आहे, ते वापरण्यात आलेलं आहे ह्या ऊसाला. यांचं आपण पाहतोय अजून ऊस पूर्णपणे पडलेला आहे. जवळपास पंचेचाळीस ते सेहेचाळीस कांड्यापर्यंत हा ऊस पोचलेला आहे, सेहेचाळीस कांड्यापर्यंत.